पहिले षटक घेऊन येतोय तो संदीप. आप कटर गोलंदाजीसाठी फेमस आहे तो संदीप गडचे गोलंदाजीसाठी आहे. चला, सामना विराम होतोय. पंच स्ट्राईक काय खेळतो तो रोहन. असुर्डे संघाचा मात्र पर फलंदाज आहे तो रोहन. पुन्हा एकदा सामना सुरू होते. ऑफ कटर गोलंदाजी आहे आणि इथे मात्र घोषित स्वरूपात एक धाव. संघाचं खातं उघडलं होत आहे एका धावेने. पुन्हा एकदा मारा करतोय तो संदीप रोहनसाठी. सुंदर मारला चेंडू आहे. पाहूया झेल पाहत होतो काय आणि पहिला धक्का बसतोय तो रोहनच्या स्वरूपात असुर्डे संघाला. त्याची जागेण्यासाठी आलाय सुजत. मारा करतोय तो संदीप. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो तो सुजल. आणि काही न समजला चेंडू आहे. चेंडू मात्र निर्धाव जातोय तो कार्तिक इलेव्हन संघाचा गोलंदाज संदीप. पुन्हा एकदा त्याच परीने त्याच दिशेने केलेले गोलंदाजी आहे. सुंदर खराब क्षेत्ररक्षण होते. दोन धावा, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, मात्र दोन धावेवरतीच रोखलाय. दोन धावेची धावसंख्या वाढते तीन धाव्यांवरती. पाहूया. आणि इथे मात्र रनआउटचा चान्स गमावतोय तो संदीप. एका धावेने धावसंख्या वाढते चार धावांवरती. आता मात्र सर्व जबाबदारी राजच्या खांद्यावरती आहे. असुर्डे संघाचा फलंदाज आहे. पाहूया कितपत योगदान देतो तो राज. आणि इथे मात्र वाईट चेंडू आहे. अवांतर धावेत वाढ होते. पुन्हा एकदा संदीप मारा करतोय आणि ऑफच्या दिशेने मारला चेंडू. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा निश्चितरित्या पूर्ण करतोय. दोन धावांची धावसंख्या मात्र वाढते सात धावांवरती. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते एका गड्याच्या मोबदल्यात सहा धावा ना, सात धावा. संजय डाव्या मारा करतोय तो विराज. पुन्हा एक चला, सुंदर गोलंदाजी आहे. सुंदर मालाची खराब क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धावा पूर्ण केले आहेत. दोन धावेवरतीच रोखलंय. दोन धावांची धाव फलक मात्र हलतोय 9 धावांवरती. आणि उंच मारला चेंडू आहे. चेंडू हवेत आहे. पाहूया झेल बाद होतो काय आणि सुजल मात्र बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय तो असुर्डे संघाला सुजलच्या स्वरूपात. आता मात्र त्याची जागेण्यासाठी येतोय वैभव.
पाहूया. सुंदर मारला चेंडू आहे लेगच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धाव पूर्ण करतो, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि उत्स्फूर्तरित्या तीन धावा पूर्ण करतोय तो वैभव. 3 धावांची धावसंख्या वाढते 12 धावांवरती. पुन्हा एकदा विराज मारा करतोय तो राजसाठी. सुंदर मारला चेंडू आहे. एक धाव, दुसरा, दोन धावा पूर्ण करतो, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि तीन धावा पूर्ण करतोय तो राज. 3 धावांची धावसंख्या वाढते 15 धावांवरती. पुन्हा एकदा विराज मारा करतोय. सुंदर मारला चेंडू आहे उंच आणि पुन्हा एकदा झेल बाद होतोय. पुन्हा एकदा धक्का बसतोय तो असुर्डे संघाला वैभवच्या स्वरूपात. आता मात्र त्याच्या जागेने सध्या आलाय तो नवीन फलंदाज मैदानात येतोय. काहीसे चेंडू शिल्लक आहेत दुसऱ्या षटकातील. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मला चेंडू, एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा काही रोखू शकत नाही आहे. 2 धावांची धावसंख्या पोहोचते 17 धावांवरती आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 17 धावा आणि 12 चेंडू मध्ये 18 धावांचा पाठलाग करायचा आहे तो कार्तिक इलेव्हन संघाला.
पहिला चेंडू विराजसाठी आणि निर्धार, हा निर्धार चेंडू काही समजत नाही बॅटरला. त्याला पुन्हा एकदा बॅटच्या दिशेने बॉल पटवलेला. एक धाव पुन्हा बॅटच्या दर्शन होत आहे. 3 धाव मात्र उत्सुकपणे झालेले आहेत. पहिले 12 चेंडू मध्ये 18 धावा जमवायचे आहेत आपल्या जिंकण्यासाठी कार्तिक इलेव्हन या संघादरम्यान. चला पुन्हा एकदा स्ट्राईक आहे तो यश. ओ पंच दोन्ही हाताने हात केला होता आणि धाव संख्येत मात्र भर होतोय. व्हाईटच्या दिशेने वाहत होता बॉल. पुन्हा एकदा गॅपच्या हिशोबात तोडायला आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेची माग, तिसऱ्या धावेची माग, रनआउटचा चान्स आणि मात्र यशला परतावं लागतंय. रन आउट. धावसंख्या स्थिरावते, धावसंख्या पोहोचते 6 वर. तिची जागा घेण्यासाठी आलाय तो विघ्नेश. अप्रतिम गोलंदाजी आणि फलंदाजी सुद्धा दोन्ही साईड सेम चालले आहेत. चला पुन्हा एकदा स्ट्राईक आहे तो विराज. अजूनही पहिल्या षटकात प्रगती पथावर. गॅपच्या हिशोबात टोळवलाय. कशा क्षेत्ररक्षण होत आहे. 2 धाव पण आले आहेत. 2 धावावर समाधान घ्यावं लागतंय. 2 धावेच्या भरीनुसार धाव संख्या पोहोचते ती 8 वर. एका गड्याच्या मोबदल्यात 8 धावा. तर पुन्हा एकदा अजूनही पहिल्या षटकात प्रगती पथावर असताना चला, पुढचा बॉल विराजसाठी. स्ट्राईकला तो विराज, नॉन स्ट्राईक येतो विघ्नेश. चला, पुन्हा एकदा गॅपच्या बॉल तोडवलाय. गटाच्या तसे दोन धावा पुन्हा आलेल्या आहेत. दोन धावेवरच समाधान घ्यावं लागतंय. अप्रतिम फलंदाजी चालली आहे विराज आणि विघ्नेशच्या स्वरूपात. धावसंख्या पोहोचते 10वर. धावसंख्या पोहोचते 10वर एका गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा गॅपच्या बॉल तोडवलाय. दोन धावा मात्र काही रोखू शकत नाहीये. रनिंग the wicket. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचते एका गड्याच्या मोबदल्यात 12 धावा आणि सरासरी चांगला रनरेट मिळाला आहे. 6 चेंडूमध्ये महत्वपूर्ण 12 धावा जमावल्या आहेत. तत्पूर्वी अंतिम षटकातील 6 चेंडू शिल्लक असताना 6 चेंडूमध्ये 6 धावांची आवश्यकता कार्तिक इलेव्हन या संघाला जिंकण्यासाठी. बघूया, डावखुरा फलंदाज विघ्नेशच्या स्वरूपात. स्ट्राईक करतो विघ्नेश, नॉन स्ट्राईकला येतो विराज. चला, पुन्हा एकदा दुसऱ्या षटकाचा पहिला चेंडू. छोटासा नन्हासा प्यारासा बॉलर. निर्धार चेंडू. काय गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला, काय टर्न पाहायला मिळत आहेत. अप्रतिम. बॅटरला मात्र समजत नाहीये. चला, पुन्हा 5 चेंडू 6 धावांची आवश्यकता. 5 चेंडू आणि 6 धावा. बघूया पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण काहीसं चेंज होत असताना. पुढील चेंडू दुसऱ्या षटकातला. चला, ग्राउंडच्या दिशेने बॉल टोलाला. एका धावेवरच समाधान घ्यावं लागतंय. स्ट्राईक स्ट्राईक करेल तो विराज. धावसंख्या फलक पुढे वाटचाल चालू होते. धावसंख्या पोचते ती 13वर, 13 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. चला, पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो विराज, नॉन स्ट्राईक विघ्नेशच्या स्वरूपात. अंतिम षटकात काहीसे चेंडू शिल्लक असताना अजून 5 रनाची आवश्यकता जिंकण्यासाठी. देखील अटीतटीचा सामना चालू आहे आणि हा खराब चेंडू. हा पंच धावा.
नो आहे ना?
सॉरी, माफ करा. चला, पुन्हा एकदा अजूनही अंतिम षटकातील काहीसे चेंडू शिल्लक असताना जो पाठलाग होतोय कार्तिक इलेव्हन या संघाचा. अजून 3 चेंडू आणि 5 धावा कार्तिक इलेव्हन या संघाला जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो विराज आणि पुन्हा एकदा गॅपच्या वाट आहे. त्याच्या क्षेत्ररक्षण होत आहे आणि तिसऱ्या धावेचे मार आहे. रनाचा चान्स होता नाही पाहिजे, परंतु 3 धावा उत्सुकपणे पुन्हा झालेल्या आहेत. 3 धावेमध्ये यश मिळत आहे कार्तिक इलेव्हन या संघाला. मात्र महत्वपूर्ण अंतिम षटकातील दोन चेंडू, अंतिम षटकातील दोन चेंडू आणि दोन रनाची आवश्यकता जिंकण्यासाठी कार्तिक 11 या संघाला. महत्वपूर्ण सामना, आता तटीचा सामना पाहायला मिळतोय. चांगल्या ताकदीने दोन्ही 60 संघ झुजत आहेत, आपल्याला पाहायला मिळतंय. अप्रतिम फलंदाजी सुद्धा आणि गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळते या गणेश नगरीमध्ये. चला, पुन्हा एकदा दोन चेंडू आणि दोन धावा कार्तिक 11. चला, पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज विघ्नेशच्या स्वरूपात. चला, पुढील चेंडू बघूया. पंचांचा निर्णय अंतिम आणि मात्र बॅटरला मात्र परतावं लागतंय. अंतिम षटकातील एक चेंडू आणि दोन धावा. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो संदीप. बघूया, अप्रतिम एकदम टाईट टाईटच्या स्वरूपात फिल्डिंग पाहायला मिळते आपल्या असुर्डे या संघादरम्यान. अप्रतिम सुद्धा गोलंदाजी पाहायला मिळते. बॅटरला कोणताही चान्स मिळत नाहीये. कोणत्या सामना हा टाईट सामना आहे. अंतिम बॉल, अंतिम बॉल मध्ये दोन रनाची आवश्यकता कार्तिक 11 या संघाला जिंकण्यासाठी. चला, पुन्हा एकदा चेंडूला सुरुवात, अंतिम चेंडूला सुरुवात होते. स्ट्राईकला येतो विराज. चला, अंतिम चेंडू आणि मात्र या चेंडू आणि मात्र मात्र ओ, कार्तिक 11 संघ हा महत्वपूर्ण विजय ठरतोय आणि पराजित सुद्धा संघाचा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं वंदन.